नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टेक्नॉलॉजीवर. तर आज आपण सोयाबीनला पहिली फवारणी सुरू केलेली आहे. सोयाबीनला पेरून सध्या 40 ते 45 दिवस झालेले आहेत आणि ह्यासाठी आपण जे औषध वापरत आहोत फवारण्यासाठी ते म्हणजे एक साफ आहे. टॉनिकमध्ये आपण घेतलेला आहे biodata, तुम्ही पाहू शकता. आणि पान कातरणाऱ्या अळीसाठी त्याच्या नियोजनासाठी आपण थ्रस्ट आणि Ali ka ह्या दोन औषधाचा वापर करणार आहोत. थ्रस्टमध्ये emamectin आहे 5%. तर ह्यासोबत आपण स्टिकर पण वापरत आहोत, कारण की पावसाचे दिवस चालू आहेत, म्हणून आपण औषधामध्ये स्टिकर घालून फवारणी करत आहोत. काही ठिकाणी सोयाबीनवर बुरशी पडलेली आहे, हे तुम्ही पाहू शकता की कुठे कुठे बुरशीचं प्रमाण आपल्याला आढळून आलं. यासाठी आपण साफ बुरशीनाशक, त्याच्यामध्ये कार्बोडायझिम आणि मॅनकोझिप दोन औषधाचं मिश्रण आहे. म्हणजे कसल्याही प्रकारची बुरशी झाडावर जर असेल तर त्याचा नायनाट करण्याचं काम करतो. आणि biodata आपण टॉनिकसाठी वापरलेला आहे. म्हणजे एकंदरीत जेवढे पण न्यूट्रिशन पाहिजे पिकाला वाढण्यासाठी, त्याच्या वाढीसाठी, त्या बायोविटामध्ये संपूर्ण न्यूट्रिशन आहेत. बायोविटामुळे झाडाची वाढ होणार, झाडाला कलर येणार, जर पिवळे पडलेले असतील तर हिरवेपणा येणार, लवचिकता येणार झाडामध्ये, झाडाच्या म्हणजे मुळ्या जी मुळे आहेत ते मुळ्यांची वाढ होणार. एकंदरीत संपूर्ण पोषक तत्वे बायोविटामधून भेटतात. आणि जी पान कातरणारी अळी आहे त्या अळीसाठी आपण त्याच्या नियोजन करण्यासाठी Ali ka किंवा थ्रस्ट या दोन औषधाचा आपण वापर केला आहे. याच्यामध्ये तुमचे जी सोयाबीनवर अळी पडलेली आहे त्या अळीचा नायनाट होणार. आणि ह्याच्यामध्ये आणखीन एक औषध आहे, म्हणजे जर मिलीबगचं प्रमाण जर असेल कुठे, पान कातरणारे जे किडे असतात, उडणारे किडे जे असतात, त्यावर सुद्धा हे औषध, दोन्ही औषध काम करतात. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.